राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये आणि परळीमध्ये इतकी दहशत आहे सध्या आणि हे दहशत काय आत्तापासून नाही, फक्त बीड आणि परळीतली, बीडचंच नाव आपण उगाच घेतोय, खास करून परळी तालुका, परळीमधले लोक इतकं हे सगळं सहन का करतायत आपल्याला अजिबात अजिबात अजून काय समजलेलं नाही आहे. नक्की परळी हे विकत घेतलेले काही ठराविक लोकांनी असंच आपण म्हणू शकतो, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी मृत्यू येतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर त्यांना एखादा व्यक्ती नको असेल तर तो व्यक्ती परळीमध्ये दिसला नाही पाहिजे, तो मेला पाहिजे डायरेक्ट. सुरेश धस यांनी अत्यंत गंभीर आरोप केले होते पाठीमागे एक दोन दिवसामध्ये एका मोर्चामध्ये बोलताना. त्यांनी सांगितलं की परळीमध्ये mahadev munde नावाच्या एका व्यक्तीचा मर्डर झाला होता दोन हजार तेवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये द हा मर्डर झाला होता. एकवीस तारखेला झालेला हा देखील मर्डर, मी जर चुकत नसेल तर एकवीस किंवा वीस अशी काही, एकवीस तारीखच आहे मला वाटतं ती पण गोष्ट. एकवीस तारखेला हा मर्डर झालेला, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. हा मर्डर का झाला होता, तो मर्डर अजून अजूनपर्यंत त्या आरोपींना अटक का झाली नाही आणि हा ही केस कोणी दाबली, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. ह्याच्यामध्ये राजाभाऊ फड नावाचे जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे एक नेते आहेत त्यांना देखील अडकवण्याचा प्रयत्न केलेला, हे सुरेश धसांनी नाव घेतलं होतं. ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करणार त्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं मित्रांनो की परळीमध्ये परळीमध्ये इतकी दहशत आहे की प तिथं एक ठराविक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार लोकं जन्माला येतात म्हणा किंवा लोकांनी मरायचं. जर त्या व्यक्तीला एखादा माणूस आवडला नाही किंवा त्या व्यक्तीच्या विरोधात जर एखादा माणूस बोलला तर त्या व्यक्तीला संपवायचं किंवा त्या व्यक्तीला जे खोटे गुन्हे दाखल करून त्याला के अडकवून टाकायचा. राजाभाऊ फड यांनी हे सांगितलं. आ त्याच्यानंतर mahadev munde हे कोण आहेत आणि mahadev munde कोणत्या समाजाचे आहेत? आता समाज मला यासाठी मध्ये आणायचं आहे की कारण santosh Deshmukhांच्या हत्येनंतर जे काही लोकांनी मोर्चे काढले, आंदोलनं काढली, त्यावेळेला एक आरोप झाला. तो आरोप अशा प्रकारे झाला होता की वंजारी समाजाचे आमचे सगळे लोक असल्यामुळं आमच्या समाजाला बदनाम केलं जाते आणि आमच्या समाजाला टार्गेट केलं जाते, अशा प्रकारे समर्थक, walmik karadचे समर्थक बोलत होते मीडियांवरती. काही समाजाला डोक्यावर घेतलेली म्हणा किंवा समाजप्रिय असणारे काही नेते, विशिष्ट समाज, हे लोक देखील मोर्चे काढत होते, प्रतिमोर्चे काढत होते की हा मोर्चा जर पीडित व्यक्तींनी काढला तर आम्ही आरोपींच्या बाजूने मोर्चे काढू, प्रतिमोर्चे म्हणले याला म्हणलं गेलं. या लोकांसाठी एक चपराक आहे चांगली. कशा पद्धतीची चपराक आहे म्हणजे कळायला पाहिजे की कुठल्या गोष्टीमध्ये राजकारण केलं पाहिजे आणि कुठल्या गोष्टीमध्ये राजकारण आपण केलं नाही पाहिजे. इतकी जर आपल्याला अक्कल देवाने दिली नसेल तर आपण नक्की काय खातो ह्याचा आपण विचार केला पाहिजे. इतकी गंभीर घटना घडलेल्या असताना देखील जर तुम्हाला प्रतिमोर्चे काढण्यासाठी जर बुद्धी येत असेल, सुचत असेल, तर तुमची नक्की बुद्धी कुठल्या ठिकाणी घाण ठेवले गेलेले याचा देखील आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, mahadev munde स्वतः हे वंजारी समाजातून येतात.
या ठिकाणी आपण बीडमध्ये परळीमध्ये आत्तापर्यंत किती मर्डर झाले आणि सगळे मोठी लोकं होते, नेते होते, म्हणून यांचं आपल्याकडे डिटेल्स आहेत. हे जे छोटे मोठे जे आहेत ना, असे तर किती संपवले गेले त्या ठिकाणी, ह्याचा तर आपल्याला तो डाटाच नाही, पण जो डाटा आहे त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवणार आहे की परळीमध्ये आत्तापर्यंत किती हत्या झाल्या आणि ह्या हत्या कोणी केल्या, ह्याच्या सगळी डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. mahadev munde हे वंजारी समाजाचे आहेत आणि mahadev munde पेशाने सावकारीचा व्यवसाय करायचे, जमिनीचं एजंट म्हणून काम करायचे जमिनीच्या व्यवहारामध्ये, आणि त्यांचा एक आपला चांगला सुखी परिवार कुटुंब चालू होता. अचानक वीस एकवीस तारखेला रात्री त्यांचं तहसीलदार कार्यालय, जे परळीचं तहसीलदार कार्यालय आणि कोर्ट आहे, परळी कोर्टाच्या अगदी समोर काही ठराविक लोकं आले आणि त्यांची अत्यंत क्रूर आणि निर्दयीपणे हत्या केली गेली. ही सगळी घटना घटना अख्ख्या परळीमध्ये सम समजली होती. त्यांच्या कुटुंबाला दुसऱ्या दिवशी समजली, बावीस तारखेला सकाळी नऊ ते दहा वाजता. त्याच्यानंतर कुटुंबाची काय अवस्था झाली असेल आपण कल्पना पण नाही करू शकत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये नंतर सानप नावाचे जे अधिकारी होते त्या सानप नावाच्या अधिकाऱ्यांनी तपास केला. तपास केल्यानंतर त्यांना आरोपी कोण आहेत हे समजलं. आरोपी समजल्यानंतर आरोपींना अटक देखील करायची त्यांची तयारी होती किंवा त्यांनी अशी पीडित कुटुंबाला बोलून दाखवलं होतं की आम्ही अटक देखील आता करू काही दिवसामध्ये, एक दोन दिवसामध्ये आम्ही ऑलमोस्ट आरोपींजवळ पोहोचलेलो आहे. अचानक सानप नावाच्या अधिकाऱ्याची बदली होते आणि बदली अशा ठिकाणी होते की ती कोणाच्या नावाने झाली किंवा कोणाचा फोनमुळे बदली झाली. आणि परळीमध्ये असं देखील एक परळी पॅटर्न बोललं जातं की एखाद्या अधिकाऱ्याला जर आपल्या बाजूने काम करायचं नसेल तर त्याला सांगितलं जातं की एक तर तू माझ्या बाजूने काम कर किंवा मी सांगेल तसं काम कर, नाहीतर तू तुझी स्वतःची इथून बदली करून घे दुसऱ्या ठिकाणी. जर असं होत नसेल तर तुझं गेमच आहे मग. अशा प्रकारचं त्या ठिकाणी इतक्या अधिकाऱ्यांचं बोलतोय मी, सामान्य जनतेचं नाही, अधिकाऱ्यांचं सांगतोय. इतके सगळी भयानक घटना असताना सानप नावाचे अधिकारी निघून जातात आणि नंतर माहिती अशी समोर येते किंवा सुरेश धस यांनी देखील ही गोष्ट सांगितली की जे आरोपी आहेत, mahadev munde यांची हत्या करणारे जे काही आरोपी आहेत, हे सगळे आरोपी आजही walmik कराडचा मुलगा या मुलाच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला दिसतात. असं एका सभेमधून, आंदोलनामधून, ते आंदोलन सुरू होते, त्या आंदोलनामध्ये बोलताना सुरेश धस यांनी सांगितलं. आजही त्या कुटुंबामध्ये न्यायाची अपेक्षा करत बसलेली, आशा करत बसलेली ती दोन लहान मुलं, ती बिचारी माऊली म्हणजे त्या mahadev munde यांची पत्नी आणि त्या पूर्ण परिवार, आजही त्यांना आशा आहे की आमच्या बापाला, आमच्या नवऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळू शकतो. पण ही गोष्ट कधीची माहिती आहे का तुम्हाला? तेवीस दोन हजार तेवीस, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसची घटना आहे. आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, जानेवारी महिना चालू आहे.
म्हणजे विचार करा की इतके दिवस उलटून गेल्यानंतर देखील ते आरोपी अजून अटक झालेले नाही आहेत. का तर ते खास करून वाल्मिक कराडच्या मुलाच्या जवळचे आहेत म्हणून. मग ह्या ठिकाणी जर पोलीस प्रशासन अशा प्रकारे काम करत असेल तर संतोष देशमुखांना न्याय कसा मिळेल, हा देखील आपल्याला प्रश्न निर्माण केला झाला पाहिजे. आणि हे आरोपी कोणाच्या वरद असताना त्या ठिकाणी मोकाट फिरतायत, आजही परळीमध्ये खुलेआम फिरतायत, अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांना अटक का केली नाही? बीडचे जे नवीन एस पी आलेले आहेत, कावत साहेब आलेले आहेत, त्यांनी आपल्या ऑफिसचं दरवाजे चोवीस तास उघडे आहेत म्हणून त्यांनी सर्वसामान्य जनतेला एक हा साथ दिली. पण त्या चोवीस तास ऑफिसचे दरवाजे उघडे असल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्या आरोपींना अजूनपर्यंत अटक का झाली नाही आहे, ह्याचं अजूनपर्यंत कोणी उत्तर दिलेलं नाही. आता संतोष देशमुखांच्या तपासामध्ये एस पी कावत सरांचा रोल वेगळा आहे, त्याच्यामध्ये त्यांचा काही रोल नाही आहे. ते कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी बीड जिल्हा सांभाळत आहेत. तपास हा एस आय टी आणि सी आय डीकडे, त्यामुळे संतोष देशमुखांच्या तपासाबद्दल आपण एस पी कावत सरांना काय बोलू शकत नाही. परंतु डेफिनेटली त्यांच्या हद्दीमध्ये परळी तालुका येतो आणि परळी तालुक्यामध्ये ही जी काही घटना घडलेली mahadev munde यांची आरोपी ते आल्यानंतर देखील मोकाट आहेत. आता हे आरोपी कधी अटक करणार आहेत काय ते आपल्याला कळायला पाहिजे. अजूनपर्यंत ते आपल्याकडे काय अशा प्रकारची माहिती नाही. परंतु परळीमध्ये इतक्या सगळ्या मोठमोठ्या घडामोडी घडतात आणि ह्या कोणाच्या तरी वरदहस्ताने घडतात. राजाभाऊ फड नावाचे जे नेते आहेत, ज्यांचं नाव सुरेश देसाईंनी देखील घेतलं, या राजाभाऊ फड यांनी बोलताना एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की त्यांनी तर डायरेक्ट नाव घेऊन सांगितलं, तर त्यांनी जे सांगितलं तुम्हाला सांगतो. या ठिकाणी mahadev munde हे आमच्या गावचे जावई आहेत, म्हणजे ज्या गावचे राज राजाभाऊ फड आहेत ह्या गावचे जावई आहेत, mahadev munde जावई होते. या नात्याने मी आणि ते आम्ही ओळखतो. या व्यतिरिक्त आमचा कुठल्याही प्रकारे संबंध नाही. ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर ज्यावेळेला सानप साहेबांनी अट आरोपींपर्यंत पोहोचले त्यावेळेला सानप साहेबांना असं सांगण्यात आलं की हे जे काही आरोपी आहेत, या आरोपींना अटक करू नका, त्या बदल्यामध्ये तुम्ही राजाभाऊ फडचं नाव टाका केसमध्ये आणि राजाभाऊ फडला अटक करा, नंतर जे काय खरं काय हो ख-, खरं काय खोटं होईल काय होईल ते नंतर होईल, पण आता विधानसभा निवडणुका तोंडावर म्हणजे निवडणुका तोंडावर आहेत लोकसभेच्या, ऑक्टोबर मा नोव्हेंबरमध्ये आपल्या हे झालं ना निवडणुका झालेल्या. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता राजाभाऊ फड यांनी सांगितलं की या ठिकाणी ह्या गोष्टी सर्रास चालल्या जातात. जर तुमचा एखादा कोण विरोधक असेल तर त्याला पहिल्यांदा धमकावायचं, धमकून तो ऐकत नसेल तर त्याला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचा, आणि जर खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचा येत नसेल तर त्याची हत्या करायची. हे सगळं एकाच्या एका व्यक्तीच्या आशीर्वादाने सगळं सुरू आहे. आणि स्वतः राजाभाऊ फड यांनी धनंजय मुंडेंचं नाव घेत त्यांनी आरोप केले की dhananjay munde यांनी माझं नाव त्या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न केला होता त्या केसमध्ये.
मुळात बीड आणि परळीमधले ह्या सगळे काही घटना घडतात, ह्या घटना आत्ता आत्ता समोर यायला लागलेल्या आहेत. ह्याच्या अगोदर अशा कित्येक घटना त्या ठिकाणी घडत आहेत आणि हे सगळं चाललं आहे पोलीस प्रशा त्या संबंधित तालुक्याचं पोलीस प्रशासनाच्या सगळ्या आशीर्वादाने. आशीर्वाद काय, मंत्र्यांचेच आशीर्वाद त्यांना, तर ते त्यांनी ते कुठून आशीर्वाद देणार आहेत? त्यांचेच कुटुंब, त्यांचेच घरं हे असे मंत्र्यांच्या आशीर्वाद आशीर्वादाने चालले असतील. मी तर बोलतो त्या पूर्ण तालुक्याचं जे काही सगळे अधिकारी, जे मेन मेन अधिकारी आहेत, ह्यांचे सी डी आर तपासा, ह्यांची आर्थिक संपत्ती तपासा की नक्की हे ड्युटीला आल्यानंतर यांची संपत्ती किती होती आणि आता यांची संपत्ती कुठे कुठे आहेत, किती किती आहेत. कारण जर इतक्या सगळ्या डोळे झाकून जर या सगळ्या प्रकार त्या ठिकाणी घडत असेल तर ते डोळे बंद करण्यासाठी किंवा डोळे झाकून घेण्यासाठी खूप मोठी रक्कम देखील त्या ठिकाणी मोजावी लागली असेल, बरोबर ना? त्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि santosh Deshmukhांची हत्या प्रकरणामध्ये जो पी एस आय पाटील आहे ह्याचं जर निलंबन झालेलं आहे, ह्याला देखील या घटनेमध्ये सह आरोपी करून त्याच्यावरती देखील हे सगळे गुन्हे दाखल केले पाहिजेत, त्याच्यात देखील मोक्का लावला पाहिजे, अशी आपली मागणी आहे, असं आपलं म्हणणं देखील असू शकतं या गोष्टीमध्ये. अरे इतक्या सगळ्या घ गोष्टी आणि घडामोडी झाल्यानंतर देखील एक एक आरोपी अजून तुम्ही विचार करा, santosh Deshmukhांची ही सगळी घटना जी आहे ना, हे पाठीमागे आरोपी का बोलत होते, जातीचं राजकारण का बाहेर काढलं, वेगवेगळे हातखंडे का बाहेर काढले, एका अभिनेत्रीला बाहेर काढलं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बोलण्यासाठी. तर परत तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या गोष्टीला जातीचा रंग का देण्यात आला, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टींचं अग्रेशन कमी व्हावं आणि santosh Deshmukhांच्याबद्दलची लोकांमधली तीव्रता कमी व्हावी, जेणेकरून आपल्याला आपल्याला पाहिजे तसं आपण आरोपींना वाचवू शकतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करता येतील. म्हणून या सगळ्या गोष्टी काढल्या गेल्यात आता समजते आपल्याला, दिसतं ना समोर. जर असं नसेल तर मग mahadev munde यांचे आरोपी जे आहेत हत्येचे, ह्यांना अजूनपर्यंत अटक का नाही केलं? mahadev munde यांचे जे काही आरोप आहेत त्यांना अजूनपर्यंत अटक का नाही केलं? हे प्रकरण कोणी दाबलं आणि हे सगळं कोणाच्या वरदहस्ताने परळीमध्ये चाललंय? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.